नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं कळेल. तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळी आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आमचा हा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे एवढाच आहे उद्देश असं नाही आहे, तर शाळेचे विद्यार्थी, कॉलेजेसचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी पण या चॅनलवर येऊन इंग्रजी शिकू शकतात. त्याचप्रमाणे इंग्रजीची आवड असणाऱ्या सर्वांसाठी आमचा चॅनल उपयुक्त आहे. आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही आहे, त्यामुळे कुठल्याही वयोगटातील मुलं, मोठे लोक आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण याचा फायदा घेता येईल. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. लास्ट व्हिडिओजमध्ये आपण महत्त्वाची वाक्य भाग पंधरा बघितलेले आहेत. आता महत्त्वाची वाक्य भाग सोळा. चला पहिलं वाक्य बघू. कोणाकडून काहीही मागू नका. कोणाकडून काहीही मागू नका. वाक्य येणार Don't demand anythings from anybody. Don't demand anything from anybody. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य, मला नेहमी बोलत राहायला आवडते. मला नेहमी बोलत राहायला आवडते. वाक्य येणार I always like to keep on talking. I always like to keep on talking. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आम्हाला तुमच्या प्रामाणिकपणावर विश्वास आहे. आम्हाला तुमच्या प्रामाणिकपणावर विश्वास आहे. त्याच्यानंतर त्याचं इंग्रजीत वाक्य आहे We trust you your honesty. We trust your honesty. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघा, रेनकोट घालायला विसरू नकोस. रेनकोट घालायला विसरू नकोस. वाक्य येणार Please don't forget to wear a raincoat. Please don't forget to wear a raincoat. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, हे कापड खूप उबदार आहे. हे कापड खूप उबदार आहे. वाक्य येणार This cloth is very warm. This cloth is very.
त्यानंतर सहावं वाक्य बघा. भारतीय स्त्रिया स्त्रिया बहुतेक साडी नेसतात. भारतीय स्त्रिया बहुतेक साडी नेसतात. वाक्य येणार, Indian women mostly wear sari. Indian women mostly wear sari. त्याच्यानंतर सातवं वाक्य, जुना कोट घाल. जुना कोट घाल. वाक्य येणार, Wear an old coat. Wear an old coat म्हणजे जुना कोट घाल. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, आजकाल तरुण फॅशनेबल कपडे घालतात. आजकाल तरुण फॅशनेबल कपडे घालतात. वाक्य येणार, Nowadays the youth wear fashionable clothes. Nowadays the youth wear fashionable clothes. त्याच्यानंतर नववं वाक्य, रीमा रेशमी साडी नेसली होती. रीमा रेशमी साडी नेसली होती. वाक्य येणार, Reema was wearing a silk sari. Reema was wearing a silk sari. त्याच्यानंतर दहावं वाक्य, हा वॉटरप्रूफ कोट आहे. हा वॉटरप्रूफ कोट आहे. इंग्रजी वाक्य येणार, This is a waterproof coat. This is a waterproof coat. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं वाक्य, हे कपडे तुमच्यासाठी आहेत. हे कपडे तुमच्यासाठी आहेत. वाक्य येणार, These clothes are for you. These clothes are for you. त्याच्यानंतर नेक्स्ट बारावं वाक्य, आजकाल माणसाला त्याच्या कपड्यावरून ठरवलं म्हणजे ओळखलं जातं. आजकाल माणसाला त्याच्या कपड्यावरून ठरवलं किंवा ओळखलं जातं. वाक्य येणार, Nowadays a man is judged by his clothes. Nowadays a man is judged by his clothes. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं वाक्य, माझा सूट तुझ्यापेक्षा वेगळा आहे. माझा सूट तुझ्यापेक्षा वेगळा आहे. वाक्य येणार, My suit is different from yours. My suit is different from yours. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, त्याचा शर्ट माझ्या शर्टासारखा नाही. त्याचा शर्ट माझ्या शर्टासारखा नाही. वाक्य येणार, His shirt is not similar to mine. His shirt is not similar to mine. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, कृपया मला त्रास देऊ नका. कृपया मला त्रास देऊ नका. वाक्य येणार, Please don't bother me. Please don't bother me. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, हार्दिक प्रेम व शुभेच्छा. हार्दिक प्रेम व शुभेच्छा. वाक्य येणार, With love and best wishes. With love and best wishes.
त्याच्यानंतर नेक्स्ट सेवन्टीन, सतरावं. येथे कुत्र्यांना परवानगी नाही. येथे कुत्र्यांना परवानगी नाही म्हणजे कुत्र्यांना इथे घेऊन येता येणार नाही. वाक्य येणार, Dogs are not allowed here. Dogs are not allowed here. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, साखळी खेचा. साखळी खेचा. वाक्य येणार, Pull the chain. Pull the chain. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, आत येण्याचा रस्ता म्हणजे आत येण्याचा रस्ता त्याला काय म्हटलं जातं? तर एंट्रन्स म्हटलं जातं. एंट्रन्स म्हटलं जातं. अँड लास्ट वन ट्वेंटी, बाहेर जाण्याचा रस्ता. आणि बाहेर जातो त्यावेळी काय लिहिलेलं असतं किंवा काय असतं तिथे लिहिलेलं? तर एक्झिट. एक्झिट म्हणजे बाहेर जाण्याचा रस्ता म्हणजे एक्झिट आणि आत येण्याचा रस्ता म्हणजे एंट्रन्स. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत. ही सर्व ह्याच्यातली आहे, सर्व प्रकारातली आहेत, म्हणजे एकच काळातलीच आहेत, निगेटिव्हच आहेत अशी नाही आहे, सर्व प्रकारामध्ये दिलेली आहेत. त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील उद्गारवाचक वाक्य पण येतात, निगेटिव्ह वाक्य पण येतात, प्रश्नार्थी वाक्य पण येतात. अशी ही जी आता महत्त्वाची वाक्य आपण घेत आहोत ती सर्व याच्यामध्ये सर्व प्रकारामध्ये आलेली आहेत. कारण आता आपले सर्व प्रकार शिकवून पण झालेले आहेत, त्याच्यामुळे आता प्रॅक्टिससाठी आपण हे घेत आहोत आणि ही सर्व मिश्र आहेत. त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका आणि करा, कारण खूप महत्त्वाची आहेत ती. तुम्हाला कुठेही गेलात तरी ती खूप महत्त्वाची आहे, तिथे तुम्हाला नक्की यूज होतील. त्याचप्रमाणे तुमचं अजून मदत व्हावी म्हणून आम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर पण प्लॅटफॉर्मवर पण ॲक्टिव्ह आहोत. त्यामध्ये फेसबुक पेज आहे आमचं, इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण बरेचसे व्हिडिओज आहेत, फोटोज दिलेले आहेत, सेंटेन्सेस आहेत. ते त्याचा वापर करून तुम्ही इंग्रजी बऱ्यापैकी शिकू शकता. त्यामुळे तिथे आम्हाला भेट तिथे आम्हाला भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे फॉलो आणि लाईक करायला पण विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण बरेचसे आम्ही क स्टोरी दिलेले आहोत, कंटेंट रायटिंग्स आहेत. त्याचप्रमाणे छोटे छोटे क स्टोरीज वगैरे आहेत, सिरीज वगैरे आहेत आणि त्यामध्ये इंग्रजीचा आम्ही वापर केलेला आहे, इंग्रजी आणि मराठी. म्हणजे त्यामध्ये कसं होईल तर तुम्हाला प्रॅक्टिस होऊन जाईल, म्हणजे एंटरटेनमेंट प्लस तुम्हाला तिथे एज्युकेशन असं तुम्हाला तिथे मिळेल. त्यामुळे आम्ही तिथे दिलेलं आहे. त्यामुळे स्मिताचा भाऊ या प्रतिलिपी अकाउंट पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ असं लिंक्डइन अकाउंट आहे, त्याच्यावर पण आम्ही माहिती देत असतो. त्यामुळे तिथे पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत तुम्ही वाचत राहा, लक्ष देऊन वाचा. जर कळलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि व्हिडिओ पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे तुम्हाला जमत असेल तर तुम्ही लिहून पण काढू शकता. चला तर मग आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.